आता बातमी पुण्यातून. पुण्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पुण्यामधून दुसरी धक्कादायक घटना ही समोर आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. परवा देखील पुण्यातील स्वारगेट बस आगारामध्ये स्वारगेट बस आगारात बलात्कार करण्यात आला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आल्याचं पाहायला मिळतंय. कॅब चालकानं महिलेवरती अश्लील कृत्य केलं होतं. कल्याणी नगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेसोबत हे अश्लील कृत्य करण्यात आलं आणि या घटनेनं पुन्हा एकदा पुणे हादरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. घाबरलेल्या महिलेनं कॅबमधून उतरून थेट पोलीस स्टेशन गाठलं. खडकी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा नोंदवला. आता खडकी पोलिसांकडून या आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. सुमित कुमार असं या आरोपी ड्रायव्हरचं नाव आहे. आरोपी हा मूळचा उत्तर प्रदेशच्या उन्नाव मधला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुण्यातून पुन्हा एकदा धक्कादायक बातमी, कॅब चालकानं महिलेसोबत अश्लील कृत्य केलं, काय अधिक माहिती? तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. तर मोठी बातमी सध्या अपडेट समोर आली आहे. स्वारगेट बस आगारातील बलात्कार प्रकरणी आता पुणे पोलीस आयुक्त हे स्वारगेट बस आगारात पोहोचल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, स्वारगेट बस आगारात बलात्कार झाला होता आणि आता त्या प्रकरणी पुणे पोलीस आयुक्त स्वारगेट बस आगारात आले, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर गृहराज्यमंत्री योगेश कदम जे ते अगदी काही वेळामध्ये पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरती हजर होणार आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्याची जी आहे ती माहिती घेतली जाणार आहे. तत्पूर्वी पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत ते अमितेश कुमार सध्या या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या गाडीमध्ये ते बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील या सगळ्याची पाहणी जी आहे ती काही वेळापूर्वी केलेली आहे. तर दुसरीकडे ॲडिशनल CP असतील किंवा DCP असतील, हे सगळे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि यांच्याकडून या सगळ्याची माहिती घेतली जात आहे. काही वेळामध्ये स्वतः गृहराज्यमंत्री योगेश कदम या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते पुणे पोलीस आयुक्त त्यांना देणार आहेत आणि त्यानंतर एक अहवाल जो आहे तो CMOला देखील पाठवला जाणार आहे. या काळ्या गाडीमध्ये जे आहे ते पुणे पोलीस आयुक्त सध्या बसलेले पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे त्यांच्यासोबत जॉईंट CP Ranjan Kumar Sharma जे आहेत ते देखील बसलेले पाहायला मिळत आहेत आणि यापूर्वी इकडे येण्याच्या अगोदर हे सगळेजण जे आहेत ते स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये बसलेले होते आणि त्या ठिकाणी देखील कालची ही जी काही घटना घडली या सगळ्या घटनेचा आढावा जो आहे तो या सगळ्यांकडून घेतला गेलेला पाहायला मिळतोय. आपण जर सध्या पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि यांच्या माध्यमातून हे सगळं जे आहे ते कामकाज सुरू आहे. स्वतः गृहराज्यमंत्री अगदी थोड्या वेळामध्ये आता या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते दिलं जाणार आहे. ते ब्रीफिंग दिलं जाणार असल्यामुळे सगळेजण मोठे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येणार आहेत. कारण का याच ठिकाणी ही घटना जी आहे ती घडलेली होती. या काळ्या गाड्या ज्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला त्या ठिकाणी ही संपूर्ण घटना काल परवा दिवशी जी आहे ती घडलेली होती आणि तिथून जी आहे ती आता बस ती शिवशाही हलवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या घटनास्थळावरती स्वतः गृहराज्यमंत्री असणारे योगेश कदम पोहोचत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं ब्रीफिंग जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी ठिकाणी पोलिसांचा जो आहे तो मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आहे. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा सगळा भाग येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वारगेट बस विभागाने जो आहे, आगाराने जे आहे ते मागील काही दिवसांपूर्वी एक पत्र जे आहे ते पोलिसांना दिलेलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला होता की इतर आजूबाजूला जे खाजगी वाहनं आहेत त्यांच्या माध्यमातून रहदारी केली जाते, अनेक ठिकाणी एजंटगिरी केली जाते, त्याचबरोबर अनेक पाकिटमार गुंड जे आहेत ते या परिसरामध्ये बसलेले असतात. या सगळ्यांवरती तुमच्याकडून कारवाई जी आहे ती केली जावी अशा प्रकारचा त्या पत्रामध्ये उल्लेख जो आहे तो केलेला होता. परंतु त्यातून देखील कोणतीही सुटका जी आहे ती झालेली नाही, त्यातून कुठलाही मार्ग जो आहे तो निघाला नाही. पुणे पोलिसांनी या पत्राला दाद दिली नाही आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये जबाबदार कोण आहे, दोषी कोण आहे हे सगळं तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे गृहराज्यमंत्री या ठिकाणी आल्यानंतर या सगळ्याची चौकशी करणार का? कारण का जर का पोलिसांनी जर का वेळीच दखल घेतली असती, पोलिसांनी वेळीच जर याचा कॉग्निझन्स घेतला असता तर हा प्रकार घडला नसता, अशी देखील जी आहे ती चर्चा सुरू आहे. कारण का 4-5 वेळा बस आगाराने जे आहे ते पुणे पोलिसांना याबाबतचं पत्र जे आहे ते दिलेलं होतं, परंतु हे पत्र देऊन देखील त्याच्यावरती कोणताही निर्णय पुणे पोलिसांनी घेतला नाही. मनुष्यबळाचा अभाव असल्याची कारणं जी आहेत ती पुणे पोलिसांनी वेळोवेळी बसस्थानकांना तोंडी दिल्याची माहिती जी आहे ती आगारातील वरिष्ठ सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये पोलिसांचा देखील तितकाच मोठा दोष आहे, पोलिसांचा देखील निष्काळजीपणा आहे आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार घडला. कारण का काल ज्यावेळेस आपण प्रथम ही बातमी आल्यानंतर पुण्याच्या सगळ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं होतं की अगदी DCP मॅडमला देखील विचारलं होतं, तर त्यावेळेस त्यांनी ही जी आगाराची सुरक्षा आहे त्याची सुरक्षेची जबाबदारी पुणे पोलिसांची नाही, प्रत्येक बसमध्ये जे आहे ते आम्ही पोलीस अलॉट करू शकत नाही, पुणे डेपो जो आहे, स्वारगेट डेपो जो आहे त्याची ही सगळी जबाबदारी आहे, तिथे सुरक्षा रक्षक जे आहेत ते नेमलेले असतात, सुरक्षा रक्षक कक्ष जो आहे तो तिथे असतो आणि त्या माध्यमातून ही सगळी सुरक्षेची जबाबदारी पुणे स्वारगेट डेपोची आहे, पुणे पोलिसांची नाही, अशा प्रकारचं मत जे आहे ते मांडलं होतं. परंतु स्वारगेट डेपोने वेळोवेळी पत्र देऊन देखील सुरक्षा का पुरवले नाही हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो उपस्थित होतोय. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे जी शिवशाही बस होती त्या शिवशाही बसचे लॉक जे आहेत ते खराब झालेले पाहायला मिळत होते. कारण का आपण काल ही घटना घडल्यानंतर जय महाराष्ट्राने एक्सक्लुझिव्हली दाखवलं होतं की शिवशाही बसची स्थिती काय आहे. जवळपास 90% शिवशाही बसेसचे लॉक्स जे आहेत ते खराब आहेत. 90% लॉक्स वर्क करत नाहीत. ऑटोमॅटिक लॉकिंग सिस्टीम काही अगदी नवीन मॉडेलला जी आहे ती दिलेली होती, परंतु एअर प्रेशर खराब होतं, मेंटेनन्स केला जात नाही आणि एअर प्रेशर लूज झाल्यानंतर ऑटोमॅटिक ते अनलॉक होतं. अशी प्रकारची स्थिती जवळपास सगळ्या शिवशाही बसेसमध्ये पाहायला मिळते. अनेक ठिकाणचे तर शिवशाही बसेसमध्ये ऑटो लॉकिंग सिस्टीम जी आहे ती बंद केलेली आहे आणि त्यामुळे तिथं तात्पुरत्या वेल्डिंग मारून कड्या लावलेल्या आहेत आणि जवळपास अनेक बसेसला त्या कड्या पण नाहीत. अक्षरशः कोणीही उघडून त्या शिवशाही बसमध्ये जो आहे तो प्रवेश करू शकतो, अशा प्रकारची स्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे अत्यंत सगळा हा प्रकार गोंधळाचा आहे आणि त्यामुळेच हे सगळं प्रकार जे आहेत ते घडलेले आहेत. अगदी AWS सुद्धा सांगतंय की यामध्ये जर का दोषी हे असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
निश्चित
आपण जर आता पाहिलं तर गाडी आलेली आहे, योगेश कदम जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सगळी चित्र आपण पाहतोय की योगेश कदम यांचा कॅनवा आलेला आहे. गृहराज्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांना आता पुणे पोलीस आयुक्त रिसीव्ह करतील. पुणे पोलीस आयुक्त गाडीतून उतरून त्यांच्याकडे जातील, परंतु तिथं भूमाता ब्रिगेड तो तिथं आंदोलनाच्या पवित्रात आपल्याला पाहायला मिळतोय. आंदोलन गाडी अडवण्याचा प्रयत्न तृप्ती देसाईंनी केलेला आहे. ही गाडी अडवण्याचा प्रयत्न तृप्ती देसाईंनी केला आणि तृप्ती देसाईंना आता पुणे पोलीस धरतायत. तृप्ती देसाई, तृप्ती देसाई
Pune police, Pune police, Pune police, मला सोडा. तुमच्यावर झाल्यावर असंच करणार आहे का? तुम्ही लेडीज आहे का? सोडा, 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 सोडा. अहो, आरोपींना अटक इथं होत नाही. गृहमंत्री काय करतात? गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या, नाहीतर आपल्या ताब्यात द्या आरोपींना.
पकडलंय.
तुम्ही बाजूला सोडा, तुम्ही लेडीज आहे ना, तुमच्या घरातल्या मुलींवर अतिप्रसंग होण्याची वाट बघताय का?
चित्र पाहतोय की तृप्ती देसाईंना पोलिसांनी पकडलेले आहे, तर दुसरीकडे गृहराज्यमंत्री योगेश कदम जे आहेत ते आलेले आहेत. योगेश कदमांचा कॅनवा जो आहे तो तृप्ती देसाई आणि त्यांच्या भूमाता ब्रिगेडने अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण का हे सगळे संतप्त झालेलं चित्र आपण पाहतोय, कारण का हे सगळेजण संतप्त आहेत आणि प्रशासनावरती साधारणतः हे सगळ्यांचा रोष जो आहे तो पाहायला मिळतो. योगेश कदम हे सध्या पुण्याच्या पोलीस आयुक्तांकडून या सगळ्याचं ब्रीफिंग घेत आहेत, परंतु ही घटना का घडली, कशामुळे घडली यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी जी आहे ती पहिल्याच दिवशी या सगळ्याची जबाबदारी झटकली होती. सुरक्षा रक्षक या ठिकाणी स्वारगेट डेपोचे आहेत अशा प्रकारचं मत त्यांनी मांडलेलं होतं, परंतु स्वारगेट डेपोने कालपासून अनेक पत्र जी आहेत ती माध्यमांना दाखवली की आम्ही वेळोवेळी सुरक्षा जी आहे ती आम्ही पुणे पोलिसांकडे मागितलेली होती, परंतु ती सुरक्षा मिळाली नाही अशा प्रकारचं मत जे आहे ते यांनी दिलेलं होतं. त्यामुळे आता या सगळ्याचं ब्रीफिंग जे आहे ते योगेश कदमांकडून घेतलं जात आहे. नेमकं कसं हा प्रकार घडला, कुठे हा प्रकार घडला याची सगळी माहिती जी आहे ती योगेश कदमांकडून घेतली जाते. कारण का गृहराज्यमंत्री म्हणून या सगळ्याची जबाबदारी मांडणं किंवा सीएमओला मुख्यमंत्र्यांना या सगळ्याचं ब्रीफिंग करणं ही जबाबदारी त्यांची असणार आहे, कारण का राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो सध्या या पुण्याच्या घटनेमुळे निर्माण झालेला आहे आणि या घटनेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये जो आहे तो असंतोष पसरलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ जी आहे ती उडालेली आहे. त्यामुळे नेमकं हे काय चर्चा झाली आपण ऐकूया.
कम्युनिकेशन सुरू केल्यानंतर ते दिसले की ते स्वतःहून वॉक करून जात आहेत. तिथून अंदाजन 70 मीटर आहे. तिथे जे मागे आहे तिथे 2-4 बस शिवनेरीचे लागला होता. शिवनेरीचे बसमध्ये आतमध्ये गेले, दोघे सोबत गेले आतमध्ये आणि नंतर 10 मिनिटानंतर ते बाहेर परत दिसतात.
सध्या पुणे पोलीस आयुक्तांकडून जे ते ब्रीफिंग दिलं, ही घटना नेमकी कशी घडली, कधी घडली, हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पुणे पोलिसांनी काय काय पावले उचलली, कशा रीतीने हा सगळा गुन्हे शाखेने तपास केला आणि आरोपीचा शोधण्यासाठी पुणे पोलीस काय काय करतायत या सगळ्याची माहिती देत आहेत. CCTVचा देखील पाहणी जी आहे ती या सगळ्यांच्या वतीने केली जाते, कारण का CCTVच्या माध्यमातून हा सगळा आरोपी जो आहे तो शोधलेला होता. CCTVच्या माध्यमातून ते आरोपी केलेलं होतं आणि तो कुख्यात गुन्हेगार आहे, यापूर्वी देखील रेकॉर्डवरचे गुन्हे त्याच्यावरती नोंद झालेले आहेत, हे त्याच्या माध्यमातून साध्य झालेलं होतं. त्यामुळे पुणे पोलिसांकडून, पुणे पोलीस आयुक्तांकडून जी आहे ती या सगळ्याची माहिती योगेश कदम यांना दिली जाते, कारण का या सगळ्या घटनेमुळे मोठी संतापाची लाट सध्या राज्यभरामध्ये पसरलेली आहे. आणि एवढंच नाही तर गृहराज्यमंत्री योगेश कदम या ठिकाणी पोहोचल्या पोहोचल्या त्यांचा कॅनव्हा जो आहे तो अडवण्याचा प्रयत्न भूमाता ब्रिगेडने देखील केलेला आहे. यावरून समजतं की राज्यामध्ये ही सगळी घटनेमुळे जे आहे ते मोठे पडसाद पडत आहेत. राज्यामध्ये या सगळ्या घटनेचा निषेध जो आहे तो नोंदवला जातोय आणि त्यामुळेच ही सगळी चित्र जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सध्याच्या घडीला गृहराज्यमंत्री असणारे योगेश कदम या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि योगेश कदमांकडून या सगळ्याचा जो आहे ते ब्रीफिंग घेतलं जात आहे. आणि इतकंच नव्हे तर CMOला देखील पोलीस आयुक्तांकडून आज अहवाल जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अतिशय वरिष्ठ पातळीवरती ज्या आहेत त्या हाताळल्या जात आहेत, कारण का एका शिवशाही बसमध्ये अशा प्रकारचा बलात्कार होणं आणि स्वारगेटच्या परिसरामध्ये होणं, जिथून 50 मीटर अंतरावरती जी आहे ती स्वारगेट पोलीस स्टेशन आहे आणि या सगळ्या परिसरामध्ये असा प्रकार घडल्यानंतर अतिशय संतापाची लाट जी आहे ती राज्यभरामध्ये पसरलेली पाहायला मिळत होती. त्यामुळे आगामी काळामध्ये देखील असे प्रकार होऊ नयेत किंवा ह्या सगळ्यातला जो आरोपी आहे मुख्य तो सापडण्यात यावा, कारण का आता जवळपास 50-55 तास होत आले तरी देखील आरोपी अजूनही सापडला नाही. हा मोठा एक पुणे पोलिसांसाठी धक्का आहे, फटका आहे, कारण का पुणे पोलीस कार्यक्षम पोलीस म्हणून ओळखले जातात. अगदी परराज्यातून आरोपींना शोधून आणण्यामध्ये पुणे पोलिसांनी यापूर्वी देखील मोठी भूमिका बजावली, परंतु इतका गुन्हेगारातला रेकॉर्डवरचा गुन्हेगार असलेला पुणे पोलिसांना कसा सापडत नाही, का सापडत नाही, हा सगळा प्रकार जो आहे तो का होतो, हे सगळं चित्र जे आहे ते अतिशय वाईट आहे. त्यामुळे पुणे पोलिसांना अजून देखील आरोपी न सापडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती पुणे पोलिसांवरती नाराजी राज्यभरातून निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आता सध्याच्या घडीला हे सगळं चित्र आपण पाहतोय की अजूनही पुणे पोलिसांकडून ब्रीफिंग जे आहे ते स्वतः योगेश कदम घेत आहेत. त्यामध्ये रंजन कुमार शर्मा जे की जॉईंट CP आहेत, सहपोलीस आयुक्त आहेत, ते दिसत आहेत आपल्याला. त्याचबरोबर ती पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत ते अमितेश कुमार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्याची माहिती जी आहे, ब्रीफिंग जी आहे ती रंजन कुमार शर्मा आणि अमितेश कुमारांकडून योगेश कदम यांना दिली जाते. आणि अगदी घटना जिथं ज्या ठिकाणी घडली त्या घटनेच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी उभे राहिलेले ते पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून देखील या सगळ्याची माहिती घेतली जाते, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो राज्यभरामध्ये व्यक्त केला जातोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये दोषी कोण कोण आहेत याची जर का यादी काढायची म्हणली तर अनेकांची नावं निघू शकतात, कारण का खरं तर त्या शिवशाही बसचा दरवाजा लॉक का नव्हता इथपासून ते आगार प्रमुखांनी वेळोवेळी पोलिसांना पत्र दिले होते, त्यामुळे पोलिसांनी यावरती भूमिका का घेतली नाही या सगळ्यावरती जर का पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शंका निर्माण येऊ शकतात. आणि इतकंच नाही तर दुसरीकडं मोठ्या प्रमाणामध्ये बस ज्या आहेत त्या पडझड झालेल्या अनेक ठिकाणी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत होत्या. काल देखील ठाकरे गटाच्या वतीने जे आहे ते मोठं आंदोलन केलं गेलं. त्यामुळे या सगळ्या स्वारगेटच्या परिसरामध्ये नेमके काय काय प्रकार चालतात, काय काय प्रकार होतात हे काही नवीन नाही. त्यामुळे अनेक वेळांना शंका घेण्याचा वाव जो आहे, अनेक जणांवर दोष देण्याचा जो आहे तो वाव आहे. परंतु सध्याच्या घडीला सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते पुणे पोलिसांसमोर हे आहे की लवकरात लवकर या आरोपीला पकडावं, कारण की दत्तात्रय गाडे हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि या सराईत गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडणं हे पुणे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे आणि हे आव्हान पेलणं, हे आव्हान लवकरात लवकर त्याला पकडून आणणं हे खूप मोठी बाब आहे आणि यासाठी पुणे पोलीस काम करतायत, परंतु अजून देखील त्यांना यश मिळत नाहीये. 50 तास उलटून गेलेले आहेत. या सगळ्यावरती मोठा संताप जो आहे तो उसळला जातोय. रोष व्यक्त केला जातोय राज्यभरामध्ये. सर सर पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये आम्ही कॉन्फरन्स घेतो. CP sir, CP sir, CP sir, CP sir, CP sir, CP sir, काय परिस्थितीमध्ये
हो, MOS home साहेब, MOS home साहेब सांगतील आपल्याला. आता या ना CP ऑफिसला या आपण.
एक पत्र देखील ST विभागाकडून तुम्हाला 22 तारखेला
सर अभी तक भूमिका घेतली नाही सर.
बंदोबस्त मागितला होता सर आगाराने, सर बंदोबस्त आगाराने मागितला, परंतु बंदोबस्त
तुम्ही ब्रीफ करणार आहात का सर तिथं जाऊन योगेश कदम साहेबांना ब्रीफ करणार?
साहेबांनी ब्रीफ करणार आहे. साहेब आपल्याला ब्रीफ.
पोलीस आयुक्त आहेत स्वतः सांगतात.
पोलीस आयुक्त अमितेश कुमार जे आहेत ते आता निघालेले पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे की सीपी ऑफिसला आम्ही या सगळ्याबाबतची ब्रीफिंग जे आहे ते माध्यमांना करणार आहोत, कारण का इथं तशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे इथलं जे आहे ते आता सगळे आटपून स्वतः योगेश कदम जे आहेत ते सीपी ऑफिसकडे निघालेले आहेत, परंतु त्यांची गाडी जी आहे ती पुन्हा अडवण्याचा प्रकार होऊ शकतो.
निश्चित
त्यामुळे पोलिसांनी जी आहे ती मोठी भूमिका जी आहे ती या ठिकाणी घेतलेली पाहायला मिळते. योगेश कदमांची गाडी जी आहे ती आता निघालेली आहे, पण पोलिसांनी अगदी साखळी करून योगेश कदमांची गाडी इथून बाहेर काढली जाते, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांना याची जाणीव आहे की योगेश कदमांची गाडी कदाचित पुणेकरांकडून किंवा इतर संघटनांकडून अडवली जाऊ शकते.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता गृहराज्यमंत्री योगेश कदम हे पत्रकार परिषद घेत नेमकी या संपूर्ण प्रकरणासंदर्भातली काय माहिती स्पष्ट करणार याकडे आपलं लक्ष असेलच.
त्यामुळे.
तुर्तास रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.